आपल्याला एक रिक्वेस्ट आली होती, त्याला रिक्वेस्ट येऊन दहा दिवस झालेला आहे, पण माझ्याकडं ब्लाऊज खूप असल्यामुळं मला थोडासा वेळ मिळाला नाही, त्यासाठी त्यांची रिक्वेस्ट आपण पूर्ण करणार आहोत. तर त्यांची कंबर आहे बत्तीस, त्यांचे मापं मी तुम्हाला सांगते, त्यांनी मापं मला पाठवलेले आहेत. त्यात त्यांची कंबर आहे बत्तीस इंच, छाती आहे साडेदहा इंच आणि दंडघेरा आहे सात इंच, बाही लांबी साडेचार किंवा साडेपाच इंच आहे. पूर्ण उंची त्यांची साडेतेरा आहे आणि मागचा गळा आठ इंच आहे. समोरचा गळा सांगितलेला नाही, समोरचा गळा आपण साडेपाच ठेवूया, तर कारण मागच्या गळ्यानुसार आपण समोरचा गळा साडेपाच ठेवूया. तर त्यांची असे मापं आहेत, तर त्यांच्या मापाचे आपण आज कटिंग करणार आहोत. त्यांनी सांगितलेलं आहे टिचिंग पण दाखवा आणि कटिंग पण दाखवा, पण या नंबरचं ब्लाऊज माझ्याकडे आलेलं नाही आणि त्यामुळं मी तुम्हाला फक्त पेपर कटिंग दाखवणार आहे आणि कटोरी वाढून कशी घ्यायची ते सुद्धा दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहायचा आहे. जर तुमचे जर माप हे असे असतील तर तुमच्यासाठी हा नक्कीच युजफुल हा क म्हणजे पेपर होणार आहे, ही कटिंग होणार आहे. तर तुम्ही याचा पूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे आणि आवडलं तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. तर सुरुवात करूया आपण कटिंगला. सर्वप्रथम आपण गळा आणि शोल्डर करूया. गळा त्यांचा आठ इंच आहे, तर आपण त्यांचं शोल्डर आणि गळा ठेवणार आहोत साडेपाच इंच, साडेपाच इंच गळा आणि शोल्डर ठेवणार आहोत आणि त्यांचा मोंढा ठेवणार आहोत आपण साडेपाच इंच. मोंढा आपल्याला साडेपाच इंच ठेवायचा आहे आणि त्यांची छातीची घडी आहे साडेदहा इंच, तर आपण साडेदहा इंचावर त्यांच्या छातीची घडी माप टाकूया. तर हे साडेदहा इंच तयार आहे आणि आपण हे आता बॉक्स करून घेऊया तयार. समोरचा गळा आपण साडेपाच इंच घेणार आहोत आणि गळा रुंदी घ्यायची आहे आपल्याला. इथं आपण गळा रुंदी अडीच इंच ठेवूया. आता याचा आपण बॉक्स तयार करून घेऊया. हे आपण बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि त्यांनी उंची सांगितलेली आहे साडेतेरा इंच, तर साडेतेरा आपण उंची आता ही तयार साडेतेरा आहे. जर त्यांची साडेतेरा असेल, त्यांनी साडेबारा काहीतरी सांगितलेले आहे, एक इंच वाढून घेतलेले, म्हणजे साडेतेरा उंची आपण ठेवलेली आहे. आणि नेहमीप्रमाणे आपली कट म्हणजे क्रॉस पट्टी अडीच आणि तीन ठेवणार आहोत. तर अडीच आणि तीन असे हे त्यांच्या क्रॉसपट्टीचं माप येणार आहे परफेक्ट. आता आपण त्यांची कटोरी ठेवणार आहोत. त्यांचं कंबर आहे बत्तीस, तर त्यांची म्हणजे छत्तीस प्रमाणे आपण त्यांची कटोरी ठेवणार आहोत. आपण साडेपाचवर कटोरी ठेवणार आहोत. तर आपण हा जो शोल्डरचा मोंढ्याचा रेष आपण आखून घेतलेली आहे त्याच रेषेनुसार आपण हे खाली ओढून घ्यायचं आहे. आणि आता आपण मागचा पाऊण इंच खड्डा आणि समोरचा अर्धा इंच खड्डा असं आपलं हे समोरचा अर्धा इंच मागचा पाऊण इंच. आणि आपल्याला कटोरीसाठी आपल्याला सव्वा दोन घ्यायचं आहे आणि गळ्यापासून आपल्याला वर एक इंच जायचं आहे. तर ही झाली परफेक्ट अशी कटोरी, गोल आकार पाहू शकता. ह्या असं हे त्यांचं कटोरीचं माप आलेलं आहे. तर आपण हे कट करूया. तर हे कट करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता त्यांची तयार छाती जर म्हणजे किती बेचाळीस म्हणजे साडेदहा दिले, त्यामध्ये तुम्ही अंगावर घेऊन जर साडेदहा येत असेल तर यापुढे त्यांना एक इंच वाढवायचं आहे, यापुढे त्यांना एक इंच वाढवायचं आहे. तर ही अशी कटिंग आहे. आणि तुम्हाला जर तुमचे मापाची कटिंग पाहिजे असेल तर तुम्ही अंगावर मापं घेऊन आणि तिथं स्पष्ट उल्लेख करायचा आहे अंगावरून मापं घेतली आहेत की ब्लाऊजवरून घेतले आहेत. जर अंगावरून मापं घेतले तर आपल्याला चार इंच ॲड करावं लागतं आणि व समोर शिलाई मार्जिन ठेवावं लागते. आणि जर ब्लाऊजवरून जर घेतला असेल तर फक्त आपल्याला शिलाई मार्जिन ठेवावं लागते, आहे ते तेवढंच ठेवावं लागतं. तर ही त्यांची कटिंग आहे. त्यांनी जर ब्लाऊजवरून जर मापं घेतलेले असले तर आप त्यांनी फक्त मार्जिन ठेवायचे आहे आणि अंगावर जर घेत असेल घेतलेला असेल तर त्यांना यामध्ये एक इंच म्हणजेच एक इंच मार्जिन एक इंच वाढून ठेवावं लागतं. तर हे त्यांची कटिंग आहे. आपण त्यांची कटोरीचं माप आता काढून देणार आहोत परफेक्ट. कटोरी याप्रमाणे ठेवायची आहे, पाहू शकता तुम्ही, अशी ही कटोरी ठेवायचं आहे. आणि कटोरी आपण ठेवणार आहोत नऊ इंच.
किती ठेवायचे आहे. कारण त्यांचं कंबरच आहे बत्तीस इंच, त्याच्यामुळे ती त्यांची छाती छाती ही छत्तीसचं माप आहे. तर आपण हे नऊ इंच आपण त्यांची कटोरी तयार ठेवणार आहोत. दीड इंच इथं, दीड इंच इथं आपण हे वाढवून घेणार आहोत. तीन पाच आणि तीन आठ आणि हां एकूण साडेतीन इंच आपण इथं वाढवून घेणार आहोत. तर आता पाहू शकता आपण याप्रमाणे वाढवून घ्यायचं आहे हे शिलाई मार्जिन. आता इथं आपण फक्त कटोरी अशी याप्रमाणे आणि इथं आपल्याला हे दीड इंच वाढवून घ्यायचं आहे खाली. तर या प्रकारे तुम्ही वाढवून घेऊ शकता. आणि आपल्याला आकार व्यवस्थित येण्यासाठी काय करायचंय, आकार व्यवस्थित येण्यासाठी आपण व्यवस्थित असं शिलाई मार्जिन सहित आपल्याला इथं ठेवायचं आहे. आणि आलेल्या पाहू शकता तर ही नऊ इंच त्यांची कटोरी आपण, कारण छत्तीस ब्लाऊज साईज म्हटलं की तुमची तयार कटोरी नऊ इंच येते, म्हणजे नऊ इंच कट करावं लागतं. आणि ही अशी झाली त्यांची कटोरीचं माप. तर आपण कटोरी कट करून घेऊया. तर याप्रमाणे त्यांना कटोरी ठेवायची आहे. आणि आपली कटोरी कटोरीची उंची बरोबर म्हणजे आली आहे की नाही ते आपण चेक करायचं आहे. पाहू शकता तर आपली कटोरी ही परफेक्ट आलेली आहे आणि आपण ही चेक करून घेतलेली आहे, कारण समोरच्या फ्रंटपेक्षा कटोरी ही एक इंच वाढून घ्यावी लागते तरच बरोबर येते, नाही तर बरोबर येत नाही. अशी ही परफेक्ट आपली ही कटिंग झालेली आहे तयार. तर आपल्याला कटोरी ठेवायची आहे सहा इंच तयार. तर आपण ठेवणार आहोत सव्वा तीन इंचाचा आपण सव्वा तीन इंच ठेवणार आहोत आणि आपला टक्स येणार आहे साडे टक्स येणार आहे दीड इंच, म्हणजेच तीन इंचाचा आपण टक्स घेणार आहोत आणि बाकीचं जे उरलेली आहे ती कटोरी राहणार आहे. तर हे टक्स पॉइंट येणार आहे आणि कटोरी अशी परफेक्ट अशी ही कटोरी तयार होणार आहे. तर आपली कटोरी त्या किती ठेवायची आहे, सहा इंच तयार ठेवायची आहे आणि ही ही झालेली सात इंच. तर ही शिलाई मार्जिन अर्धा अर्धा इंच इथं आणि अर्धा इंच इथं अशी शिलाई मार्जिन झालेली आहे. एकूण आपली कटोरी झालेली आहे सात इंच. तर पाहू शकता कटोरी जोडल्यानंतर या प्रकारे कटोरी तुमची येणार आहे. या प्रकारे अशी छान अशी कटोरी कटोरी पॉइंट आलेला आहे, खूप छान. तर ही होती आपली मूळ कटोरी, ही आपण वाढून घेतलेली कटोरी. आणि आता आपली राहिली आहे बाही. तर बाही पण आपण कट करून घेऊया. तर त्यांची बाही साडेचार किंवा साडेपाच ठेवायची आहे आपल्याला. तर आपण साडेपाच ठेवूया बाही लांबी. आणि आपण घडी, बाहीची जी घडी आहे ती नऊ इंचावर ठेवणार आहोत आणि साडेपाचमधून आपण साडेतीनचा उतार देणार आहोत. या प्रकारे साडेतीनचा उतार जर दिला तर पाठीमागून कधीच चोळ येणार नाही बाहीला. तर तुम्ही या प्रकारे बाही काढायची आहे. अशी ही तुमची बाही तयार होणार आहे. इथं आपण बाहीचं सेंटर तयार केलेलं आहे. तर ही तुमची बाही पाहू शकता. हे बाहीचं माप, हे पाठीचं माप. आता तुमचा गळा आठ इंच, आठ इंच गळा, गळा गोलाकार.
तर ही होती रिक्वेस्ट त्यांची, त्यांनी मापं सांगितलेली होती. तुमची जर रिक्वेस्ट असेल तर तुमच्या मापाचं कटिंग तुम्हाला पाहायला भेटणार आहे परफेक्ट. तर आपण ही अशी कटिंग तयार केलेली आहे, ही बाही झालेली आहे, हा फ्रंट आहे आणि ही आपली कटोरी अशी तुमची तयार होणार आहे. एकदम परफेक्ट सहा इंचाची तुमची कटोरी तयार होणार आहे. आणि तुम्हाला मोंढा ठेवायचा आहे करेक्ट असा साडे साडेआठ इंच तुमचा तयार मोंढा येणार आहे. आणि त्यांनी तर बत्तीस बत्तीस कंबर सांगितलेली आहे आणि तुम बाकीचे सगळे दंडघेर वगैरे सगळं तुमच्याकडं आहे, त्याच्यामुळं ही फक्त माझ्याकडं फक्त मापं आलेली होती, त्यानुसार मी कटिंग केलेली आहे. परफेक्ट अशी आपली ही कटोरी तयार आहे. आणि तुमची जर कटो कटिंग तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त तुम्ही अंगावर मापं घेऊन तुम्हाला पाठवायचे आहेत. तर ही आहे रिक्वेस्टेड व्हिडिओ. तुमच्या काही प्रश्न असतील, काही समस्या असतील तर तुम्ही नक्की कमेंट्स करा. चला तर मग आता व्हिडिओ संपूया.